नमस्कार प्रेक्षकांनो, VS TECH TRENDY या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर भारतीय नौदलात ट्रेड्समन पदांचा एक बाराशे सहासष्ट जागांची भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर पदाचे नाव आणि तपशील. तर पहिले पद आहे ट्रेड्समन स्किल्ड, याच्यासाठी पदसंख्या एक हजार दोनशे सहासष्ट राहणार आहे. तर आता आपण शैक्षणिक पात्रता पाहणार आहोत. तर दहावी उत्तीर्ण ते तसेच I T I हे advance machine tool operator, advance mechanic, instrument लोहार, boiler maker, building maintenance technician, सुतार, संगणक fitter, Copa, crane operator, diesel mechanic, electroplater, electronics fitter, electronics mechanic fitter, forger आणि heat treater, foundryman maker, gyro fitter, hot insulator, I N C T S slash A C E fitter, industrial electronics mechanic, instrument mechanic, I T आणि E S M, I T आणि E S M, machinist turner, marine diesel mechanic, marine engine fitter, mason, mason building constructor, mechanic, central A C plant, industrial cooling आणि package operator, steel industry, painter, painter general, pipe fitter, plumber, power electrician, rigger fitter, radio fitter, ringer, ship fitter, ship wright steel, ship wright wood, sheet metal worker, sonar fitter, tailor, tailor general, T I G and M I G welder, tool mechanic, welder, welder gas and electric, welder pipe and pressure vessel, weapon fitter. तसेच माजी नौदल प्रशिक्षणार्थी, भारतीय नौदलाच्या डॉकयार्ड अप्रेंटिस स्कूलचे माजी प्रशिक्षणार्थी ही शैक्षणिक पात्रता लागणार आहे. तर आता आपण वयाची अट पाहणार आहोत. तर दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते पंचवीस वर्ष, तर एस सी एस टी यांना पाच वर्ष सूट, तर ओबीसी यांना तीन वर्ष सूट राहणार आहे. तर नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारतभर राहणार आहे. तर फी याच्यासाठी नसणार आहे. तर अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन राहणार आहे. तर आता आपण महत्त्वाची तारीख पाहणार आहोत. तर ऑनलाईन अर्ज करण्याची सुरुवातीची तारीख ही तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी राहणार आहे. तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस ही राहणार आहे. तर परीक्षा ही नंतर कळवण्यात येणार आहे. तर आता आपण निवड पद्धत पाहणार आहोत. तर माजी नौदल प्रशिक्षणार्थी निवड सक्षम अधिकाऱ्यांनी जारी केलेल्या विद्यमान मार्गदर्शन तत्वानुसार केली जाईल. इतर तरतुदी खालीलप्रमाणे आहे. तर ए आहे अर्जाची छाननी. उमेदवारांना परीक्षेला बसता यावे यासाठी भारतीय नौदल ऑनलाईन प्राप्त झालेल्या अर्जाची सविस्तर छाननी करणार नाही. कागदपत्राची सविस्तर छाननी पुढील टप्प्यांवर केली जाईल. बी अर्जाची निवड यादी. सर्व पात्र माजी नौदल प्रशिक्षणार्थ्यांनी सामान्यतः निवडीसाठी उपस्थित राहण्याची परवानगी दिली जाईल. केवळ मूलभूत निवड निकष पूर्ण केल्याने उमेदवारांना लेखी परीक्षेसाठी बोलावले जाण्याचा अधिकार आपोआप मिळत नाही. जर प्राप्त झालेल्या अर्जाची संख्या रिक्त जागांच्या प्रमाणात खूप जास्त असेल तर तर नियुक्ती प्राधिकरण योग्य वाटेल जेव्हा अर्जाची निवड करण्याचा अधिकार राखून ठेवते आणि त्यानंतर फक्त निवडलेल्या उमेदवारांना लेखी परीक्षेसाठी बोलावले जाईल. सी आहे लेखी परीक्षेची योजना. सर्व पात्र उमेदवारांना आवश्यक पात्रता आणि भरतीची पद्धत या शीर्षकाखाली नमूद केलेल्या आवश्यक पात्रतेवर आधारित वस्तुनिष्ठ प्रश्नांचा समावेश असलेल्या लेखी परीक्षेला बसावे लागेल. सामान्यतः इंग्रजी वगळता ही परीक्षा फक्त द्विभाषेत इंग्रजी आणि हिंदी असेल.
तर परीक्षेची पद्धत ई प्रवेशपत्रासह पाठवल्या जाणाऱ्या सूचनांमध्ये सूचित केली जाईल. ई प्रवेशपत्र हे online registration portal dot in वरून डाउनलोड करणे आवश्यक आहे. एकल चाचणी पेपरमध्ये खालील बाबींचा समावेश असेल. भाग विषय, कमाल गुण व परीक्षेचा कालावधी. तर पहिले आहे सामान्य बुद्धिमत्ता आणि तर्क, तर याच्यासाठी कमाल गुण हे तीस राहणार आहेत. तर दुसरं आहे सामान्यतः जागरूकता, याच्यासाठी कमाल गुण वीस राहणार आहे. तिसरं आहे परिमाणात्मक योग्यता, याच्यासाठी कमाल गुण हे तीस राहणार आहे. चौथे आहे इंग्रजी भाषा, याच्यासाठी कमाल गुण हे वीस राहणार आहे. तर असे टोटल शंभर गुण राहणार आहे. तर परीक्षेचा कालावधी हा दोन तास असणार आहे. तर आता आपण ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी मार्गदर्शन व तत्त्वे पाहणार आहोत. तर अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांना अधिसूचनेत दिलेल्या सूचना काळजीपूर्वक पाळण्याचा सल्ला देण्यात येतो. तर ए आहे उमेदवारांनी ऑनलाईन रजिस्ट्रेशन पोर्टलद्वारे ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक आहे. ऑनलाईन अर्ज फॉर्म भरण्यापूर्वी उमेदवारांना ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी आणि सबमिट करण्यासाठी सूचना असलेली ऑनलाईन माहिती मार्गदर्शन तत्त्वे डाउनलोड करण्याचा सल्ला दिला जातो. तर आता आपण अर्ज फॉर्म याच्याबद्दल माहिती बघूया. तर उमेदवाराकडे जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे आवश्यक निकष आणि शैक्षणिक पात्रता असणे आवश्यक आहे. त्याप्रमाणे ते उत्तीर्ण झालेले उमेदवार ग्रेड पॉईंट प्रणाली असलेल्या मान्यताप्राप्त मंडळाने संस्थेने अर्ज करण्यापूर्वी योग्य अधिकाऱ्याकडून त्यांचे ग्रेड पॉईंट गुणांच्या टक्केवारीत रूपांतर करणे आवश्यक आहे. पर्यायी म्हणून संबंधित मंडळाकडून ग्रेड पॉईंट आणि टक्केवारी गुणांमधील रूपांतर चार्ट मिळवावा लागेल. जर तसे नसेल तर गुणांची सर्वात कमी टक्केवारी ही शॉर्ट लिस्टिंगच्या इत्यादीसाठी टक्केवारी म्हणून गणली जाईल. सी ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर उमेदवारांना अर्जाची प्रत किंवा कोणतेही कागदपत्र कुठेही पाठवण्याची आवश्यकता नाही. तथापि उमेदवारांनी त्यांच्या वैयक्तिक नोंदणीसाठी अर्जाची प्रिंटआउट घ्यावी. ई प्रवेशपत्र हे online registration portal dot in वरून डाउनलोड करणे आवश्यक आहे. डी उमेदवाराने ऑनलाईन भरलेल्या अर्जात कोणत्याही प्रकारच्या चुकांसाठी भारतीय नौदल जबाबदार राहणार नाही. ई उमेदवारांनी अर्ज भरताना त्यांचा वैध आणि सक्रिय ईमेल I D आणि मोबाईल नंबर प्रदान केला पाहिजे, कारण भारतीय नौदल भरती प्रक्रियेच्या वेगवेगळ्या टप्प्यांवर त्यांच्याशी संपर्क साधण्यासाठी कोणत्याही प्रकारच्या संपर्काचा वापर करू शकते. एफ उमेदवारांना नोंदणी दरम्यान त्यांनी सेट केलेला पासवर्ड लक्षात ठेवण्याची विनंती आहे. पोर्टलमध्ये पुढील लॉगिन फक्त सेट पासवर्डनेच शक्य आहे. जी उमेदवारांना त्यांच्या स्वतःच्या हितासाठी सक्त सल्ला देण्यात येतो आणि त्यांनी शेवटच्या तारखेपूर्वी ऑनलाईन अर्ज करावा आणि ऑनलाईन अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख येईपर्यंत वाट पाहू नये. एच उमेदवारांनी त्यांचे नाव आणि जन्मतारीख मॅट्रिक्सच्या प्रमाणपत्र नमूद केलेले प्रमाणे लिहावे, अन्यथा भारतीय नौदलाच्या निदर्शनास येईल तेव्हा त्यांची उमेदवारी रद्द केली जाऊ शकते. आय उमेदवाराने अनेक अर्ज सादर करू नये. तथापि जर कोणत्याही अपरिहार्य परिस्थितीमुळे कोणत्याही उमेदवाराने अनेक अर्ज सादर केले तर त्याने किंवा तिने खात्री करावी की जास्त अर्ज क्रमांक असलेला अर्ज सर्व बाबतीत पूर्ण आहे, जो विचारात घेतला जाणार एकमेव असेल. कमी अर्ज क्रमांक असलेला अर्ज कोणत्याही परिस्थितीत विचारात घेतला जाणार नाही. के उमेदवारांनी पसंतीच्या क्रमाने त्यांच्या नियुक्तीसाठी कमांडची निवड दर्शवावी लागेल, याचा त्यांच्या गुणवत्तेवर कोणताही परिणाम होणार नाही. पात्र उमेदवारांच्या बाबतीत शक्य तितक्या प्रमाणात भारतीय नौदलाकडून पोस्टिंगचे ठिकाण निश्चित करण्यासाठी ही माहिती वापरली जाईल. तथापि सेवा आवश्यकता आणि उपलब्ध रिक्त पदांवर आधारित कोणत्याही निवडलेल्या उमेदवारांना कोणत्याही कमांडमध्ये आणि कोणत्याही ठिकाणी पोस्ट करण्याचा अधिकार भारतीय नौदलकडे राखून ठेवलेला आहे. एल आहे उमेदवारांना ऑनलाईन अर्ज भरण्यापूर्वी खालील कागदपत्रे स्कॅन केलेली प्रत लागू असल्यास जे पी जी किंवा जे पी जी तसेच पी डी एफमध्ये तयार ठेवण्याचा सल्ला देण्यात येत आहे. त्यामध्ये पहिले आहे की चेहरा आणि डोळे झाकण्यासाठी कोणताही अडथळा नसलेला साधा पांढऱ्या पार्श्वभूमीवर असलेला पासपोर्ट आकाराचा रंगीत फोटो अपलोड केला जाणार. फोटो तीन महिन्यापेक्षा जास्त जुना नसावा आणि संपूर्ण चेहरा हा झाकलेला असावा. जे पी ई जी किंवा जे पी जीमधील फोटोचा आकार हा पन्नास के बी ते शंभर के बी दरम्यान असावा आणि फोटो हा चष्मा, टोपी नसलेला आणि दोन्ही कान दिसण्यासाठी असावा. दुसरे, उमेदवारांची स्वाक्षरी काळ्या शाईने पांढऱ्या कागदावर असावी. स्वाक्षरी डिजिटायझेशन केलेली नसावी, ती कागदपत्रांवर पेनने लिहिलेली तुमच्या स्वतःच्या स्वाक्षरीची स्कॅन केलेली प्रत असावी. जे पी जी किंवा जे पी जी फॉर्मॅटमध्ये स्वाक्षरीचे दस्तऐवजाचा आकार हा पन्नास के बी ते शंभर के बी दरम्यान असावा. तिसरे, उमेदवारांच्या जन्मतारखेच्या जन्म प्रमाणपत्राची किंवा मॅट्रिक्युलेशन प्रमाणपत्राची प्रत ही चारशे के बीपेक्षा जास्त नसावी. चौथे, उमेदवारांच्या ओळखीचा पुरावा म्हणून आधार कार्डची प्रत पी डी एफ स्वरूपात ही शंभर के बीपेक्षा जास्त नसावी. चौथे, उमेदवाराच्या ओळखीचा पुरावा म्हणून आधार कार्डची प्रत ही पी डी एफ स्वरूपात चारशे के बीपेक्षा जास्त नसावी. पाचवे, उमेदवाराच्या मॅट्रिक्युलेशन प्रमाणपत्राची प्रत पी डी एफ स्वरूपात चारशे के बीपेक्षा जास्त नसावी. सहावे, उमेदवाराच्या राष्ट्रीय व्यावसायिक प्रशिक्षण परिषदेने किंवा कोणत्याही नौदल अप्रेंटिस स्कूलने जारी केलेले अप्रेंटिसशिप प्रमाणपत्राची प्रत ज्यामध्ये पी डी एफ क्रेटेन स्वरूपात चारशे के बीपेक्षा जास्त नसावी व गुण दर्शवलेले आहे. सातवे, राखीव पदांसाठी अर्ज केल्यास उमेदवारांना जात ई डब्ल्यू एस प्रमाणपत्राची प्रत ही पी डी एफ स्वरूपात चारशे के बीपेक्षा जास्त नसावी. आठवे, अपंगत्व दर्शवणाऱ्या प्रमाणपत्राची प्रत जर लागू असेल तर पी डी एफ स्वरूपात चारशे के बीपेक्षा जास्त नसावी. नववे, सक्षम अधिकाऱ्याने पी डी एफ स्वरूपात जारी केलेले माजी सैनिकांच्या पुराव्याचे योग्यरित्या दर्शवणारे प्रमाणपत्राची प्रत ही चारशे के बीपेक्षा जास्त नसावी. दहावे, सक्षम अधिकाऱ्याने पी डी एफ स्वरूपात जारी केलेले माजी अग्निवीराचा पुरावा दर्शवणाऱ्या प्रमाणपत्राची प्रत चारशे के बीपेक्षा जास्त नसावी. अकरावे, केंद्र सरकारच्या नागरिक कर्मचाऱ्यांसाठी त्यांच्या विभाग कार्यालयात सतत सेवेचा कालावधी हा चारशे के बीपेक्षा जास्त नसावा दर्शवणारा सेवा प्रमाणपत्राची प्रत लागणार आहे. आता आपण उमेदवारांसाठी महत्त्वाच्या सामान्य सूचना आणि शर्ती पाहणार आहोत. त्यामध्ये ए आहे भारत सरकारच्या अंतर्गत पदांसाठी भरतीसाठी मानक नियमानुसार पहिले आहे उमेदवार हा एकतर असावा, दुसरा आहे भारताचा नागरिक असावा, तिसरा आहे नेपाळचा विषय किंवा चौथा आहे भूतानचा विषय किंवा एक जानेवारी एकोणीसशे बासष्ट पूर्वी भारत कायमचे स्थानिक होण्याच्या उद्देशाने आलेले तिबेट निर्वासित किंवा स्थलांतरित झालेल्या भारतीय वंशाचा व्यक्ती जो भारतात कायमचा स्थानिक होण्याचा हेतू बाळगतो. दुसरे, परंतु वरील श्रेणी A B, A C, A D, A E मधील उमेदवार अशी व्यक्ती असेल ज्याच्या नावे भारत सरकारने पात्रतेचे प्रमाणपत्र जारी केले आहे.
तिसरे आहे, ज्या उमेदवारांच्या बाबतीत पात्रतेचे प्रमाणपत्र आवश्यक आहे त्याला परीक्षेत प्रवेश दिला जाऊ शकतो, परंतु भारत सरकारने आवश्यकता आवश्यक पात्रता प्रमाणपत्र जारी केल्यानंतर नियुक्ती प्रस्ताव दिला जाईल. बी, लेखी परीक्षेच्या वेळी पात्रता किंवा इतर कागदपत्रांची तपासणी केली जाणार नाही. हे म्हणजे उमेदवार फक्त तात्पुरते पात्र धरले जातील. शैक्षणिक पात्रता, अनुभव व इत्यादी बाबतीत कोणतीही अडचण असेल तर त्यांच्यासाठी सल्ला देण्यात येईल. हे सर्व कागदपत्रे उमेदवारांनी स्वतः तपासून खात्री करावी. सर्व आवश्यक कागदपत्र सादर करूनच ऑनलाईन अर्ज भरावा लागेल. नोकरी मिळाल्यावर किंवा नियुक्तीच्या वेळी ही कागदपत्र तपासली जातील. जर कागदपत्रे खरी नसतील किंवा अपूर्ण असतील तर नियुक्ती रद्द होईल. सी, उमेदवाराने अर्जात जे पात्रता किंवा अनुभव नमूद केले आहे तो खरा असावा. जर अर्जात खोटी किंवा चुकीची माहिती दिली तर उमेदवारी रद्द केली जाईल. वय, पात्रता व इतर गोष्टी संबंधित नियमानुसार ठरवलेल्या शेवटच्या तारखेआधी पूर्ण झालेले असावे. ई, जर ऑनलाईन फॉर्म पूर्ण भरला नसेल किंवा चुकीचा भरला असेल तर तो अर्ज वैध धरला जाणार नाही. एफ, उमेदवारांनी भरती पूर्ण होईपर्यंत अर्जाची प्रिंट पुष्टीपत्र जपून ठेवावी. अधिक माहितीसाठी खालील संकेतस्थळावर पाहावे. Online registration portal dot in. G, कोणत्याही आरक्षणासाठी जसे S C S T O B C अर्ज करताना उमेदवाराने नवीनतम जातीचे प्रमाणपत्र सादर करणे गरजेचे आहे. एच, ओ बी सी प्रवर्गात अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी वैध जात प्रमाणपत्र सादर करावे लागेल. यात हे स्पष्ट असावे की उमेदवार क्रिमीलेयर येत नाही. हे प्रमाणपत्र भारत सरकारच्या डी ओ पी टीच्या नियमानुसार असावे. तर जे आहे त्यांनी वयात सूट मागितली आहे त्यांनी केंद्र सरकारच्या कार्यालयात काम केले असावे, पुरावा द्यावे लागेल. हे प्रमाणपत्र विभाग प्रमुख कार्यालय प्रमुख यांनी त्यांच्या सेवेसंदर्भात दिलेले असावे. हे प्रमाणपत्र तीन वर्षापेक्षा जुने नसावे. तर के आहे, जे उमेदवार दिव्यांग अपंग आहेत आणि ज्यांचे शारीरिक अक्षमत्व चाळीस टक्के किंवा त्याहून अधिक आहे त्यांनी समाज कल्याण विभागाच्या अधिकृत प्रमाणपत्रावर सादर करावा. एल, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांमधील उमेदवारांनी त्यांनी दिलेल्या निकषानुसार प्रमाणपत्र द्यावे लागेल. हे प्रमाणपत्र सक्षम अधिकाऱ्याकडून दिलेले असावे. एम, जाहिरातीत दिलेल्या पदांची संख्या तात्पुरती असेल तर ती नंतर बदलू शकते. कोणत्याही कारणामुळे पदे कमी किंवा वाढू शकतात. भरती प्रक्रियेत काहीही बदल होऊ शकतो. रद्द, स्थगित, बदल किंवा कोणताही निर्णय घेतला जाऊ शकतो. भरतीचा अंतिम निर्णय सरकारचा असेल. एन, आरक्षणासाठी अर्ज करणाऱ्या माजी सैनिकांनी ई एस एम जर त्यांना केंद्र राज्य सरकारने सी गटात आधीचे नोकरी मिळाली असेल तर ते ई एस एम आरक्षणासाठी पात्र राहणार नाहीत. पी, जर कोणत्याही एकाच टप्प्यातील परीक्षा टेस्ट एकाच दिवशी असेल आणि उमेदवाराने एकाच वेळी दोन ठिकाणी अर्ज केले असतील तर त्यांचे अर्ज रद्द केले जातील. त्यामुळे उमेदवारांनी नीट विचार करून अर्ज करावेत. आर, लेखी परीक्षेचा निकाल हा online registration portal dot in या वेबसाईटवर इतर नियोजित ठिकाणी ऑनलाईन प्रसिद्ध केला जाईल. एस, कोणत्याही उमेदवाराने गैरवर्तन, चुकीचे वर्तन, चुकीची माहिती दिली किंवा परीक्षेला प्रक्रियेत फसवणूक केली तर त्याची उमेदवारी रद्द केली जाईल. टी, परीक्षेसाठी उमेदवारांनी स्वतः येण्याची व्यवस्था करावी. त्यांनी स्वतःचे राहण्याचे, जेवणाचे व प्रवास खर्च स्वतः करावे लागतील. सरकार कोणतीही सुविधा देणार नाही. यू जर उमेदवारांनी खोटी माहिती दिली किंवा अयोग्य पात्रता दाखवली तर त्याला निवड प्रक्रियेतून वगळण्यात येईल. शेवटचा निर्णय प्रशासनाचा असेल. व्ही लेखी परीक्षा नियुक्तीपूर्व औपचारिकता बोलावल्याने कोणत्याही उमेदवाराला निवडलेल्या पदासाठी नियुक्ती अधिकार मिळत नाही. जर कोणत्याही टप्प्यावर उमेदवाराला जाहिरातीत केलेल्या पदासाठी पात्रता निकष पूर्ण करत नसल्याचे आढळून आले तर त्या पदासाठी उमेदवारी रद्द केली जाऊ शकते. डब्ल्यू या जाहिरातीतील कोणत्याही दाव्यांच्या किंवा वादांच्या बाबतीत आणि किंवा त्यांच्या प्रतिसाद अर्ज केल्या जाणाऱ्या कोणत्याही कायदेशीर कारवाई पत्र मुंबईत सुरू करता येईल आणि मुंबईतील न्यायालय, न्यायाधिकार मंच, अधिकार क्षेत्र यांना कोणतेही कारण वाद सोडवण्याचे एकमेव आणि विशेष अधिकार क्षेत्र असेल. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेल्या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि काही क्युरीज असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अधिक माहितीसाठी आम्ही पी डी एफची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती पाहायला विसरू नका. आणि अशा नोकरीच्या नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.